शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या भाषणातील संभाषण अर्धवट व्हायरल केल्याप्रकरणी नंदुरबारमध्ये शिंदे गट आक्रमक झालाय. व्हॉट्सअॅप ग्रुपवर मेसेज करणाऱ्यांवर कारवाईची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. पोलिसांनी याची योग्य दखल न घेतल्यास शिवसेना स्टाईल आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय, तसं निवेदन त्यांनी पोलिसांना दिलंय. धुळे शहरातील चिटोड रावेर रस्त्याची गेल्या सहा महिन्यांपासून अत्यंत दयनीय अवस्था आहे आणि त्यामुळे चिटोड ग्रामस्थांना त्रास त्रास होत असून या रस्त्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये नागरिक, व्यापारी त्याचप्रमाणे दुचाकी आणि चारचाकी वाहनधारक देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेत. संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धार मागणीसाठी काल श्रीगोंद्यामध्ये बंदची हाक देण्यात आली होती. आज दुसऱ्या दिवशीही श्रीगोंदा बंदच राहणार आहे. तर ग्रामस्थांकडून तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरूच आहे. मंदिराचा जीर्णोद्धार होत नाही तोपर्यंत बंद आणि ठिय्या आंदोलनावर ग्रामस्थ ठाम आहेत. चोरट्या पोलिसासह त्याच्या साथीदारांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जळगावच्या चोपडा बस स्थानकावर एका शेतकऱ्याचे पस्तीस हजार लंपास करणाऱ्या चार चोरट्यांना पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलं आणि या चौघांपैकी एक जण चक्क ऑन ड्युटी पोलीस उपनिरीक्षक असल्याचं समोर आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी कर्जत दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी जामखेड शहरामध्ये रस्त्यालगत असलेल्या prakash dhawale यांची चहाच्या टपरीवर चहाचा आस्वाद घेतला. यानंतर ढवळे यांनी पैसे घेण्यास नकार दिला, मात्र अजित पवारांनी त्यांचे हात धरून हातात पैसे दिलेत.